महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर गेल्या दोन दशकांपासून ज्या ऐतिहासिक क्षणाची प्रतीक्षा शिवसैनिक आणि मनसे सैनिक करत होते तो क्षण अखेर उजाडलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन भावांनी एकमेकांविरुद्धचा संघर्ष बाजूला सारून आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी युतीची घोषणा केली आहे आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मितेच्या नव्या पर्वाची चर्चा सुरू झालेली आहे. वरळीच्या ऐतिहासिक पत्रकार परिषदेत ठाकरे बंधूंनी दिलेली एकीची हाक विरोधकांना गोटात अस्वस्थता निर्माण करणारी ठरलेली आहे असा अंदाज आता व्यक्त केला जातोय. भाजपाने मात्र या युतीवरती अत्यंत खोचक शब्दांमध्ये टीका सुद्धा केलेली आहे. राजकारणात केवळ भावनेने मतपेटी भरत नाही, तिथे केवळ आकडेच बोलतात असं म्हणत भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याला आता दोन शून्यांची बेरीज असे संबोधले आहे. दोन भाऊ एकत्र आल्याने निर्माण झालेला भावनिक महापूर एकदा ओसरला की ठाकरे गटाला वास्तवातल्या मतांच्या दुष्काळाचा सामना करावा लागेल असा दावा आता भाजपाने केलाय. ज्या मुंबईत ब्रँड ठाकरे पुन्हा एकदा सक्रिय होण्याची चिन्ह आहेत त्याच मुंबईत भाजपाने आपल्या संघटनात्मक ताकदीचे आणि गेल्या तीन निवडणुकातील विजयाचे गणित मांडत या युतीला आता मोठे आव्हान केलेले आहे. या युतीमुळे भाजपाला घेरण्याचे स्वप्न पाहणाऱ्या ठाकरे बंधूंना आता केवळ मराठी कार्ड वापरून चालणार नाहीये, तर भाजपाच्या आकडेवारीच्या कार्डाचाही सामना करावा लागणार आहे असं आता स्पष्ट दिसतंय. दोन दशकं, दोन टोकं, दोन भाऊ, राज आणि उद्धव ठाकरे यांच्या ऐतिहासिक युतीनंतर आता महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडणार? भाजपाच्या आकडेवारीचं गणित ठाकरे बंधूंचा मराठी ब्रँड मोडीत काढणार का की युतीचे उद्धव ठाकरेंचं राजकीय नुकसान होणार? या युती पाठीमागचं नेमकं सत्य आणि मतांची सर्व आकडेवारी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी सह्याद्री आणि आपण पाहताय star maharashtra news. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन दशकांपासून विभक्त असलेल्या भावांनी एकत्र येण्याचा घेतलेला निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणाला आता नवी दिशा देणारा ठरणार आहे. विशेषतः मुंबई महानगरपालिका, ठाणे आणि कल्याण डोंबिवली यांसारख्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये या युतीचा सर्वाधिक प्रभाव आता पाहायला मिळेल. गेल्या वीस वर्षापासून मुंबईत शिवसेना आणि मनसे एकमेकांविरुद्ध लढत असल्याने मराठी मतांची मोठी विभागणी होत होती, ज्याचा थेट राजकीय फायदा विरोधकांना आतापर्यंत मिळालेला आहे. मात्र आता ठाकरे बंधूंच्या एकजुटीमुळे विखुरलेला मराठी माणूस पुन्हा एकदा मोठ्या ताकदीने एकवटेल असा दावा राजकीय विश्लेषकांच्याकडून केला जातोय. तज्ज्ञांच्या मते राज ठाकरेंची आक्रमक वक्तृत्व शैली आणि उद्धव ठाकरेंचे मजबूत संघटन कौशल्य एकत्र आल्याने मतदारांच्या मधील संभ्रम दूर होऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसेच्या मतांच्या टक्केवारीमध्ये मोठी वाढ होऊ शकते.
या युतीमुळे केवळ मतविभाजनच थांबणार नाहीये, तर मुंबईच्या गडावरती पुन्हा एकदा ठाकरे ब्रँडचे वर्चस्व निर्माण होण्याची शक्यता आहे आणि यासाठी लागणारे ध्रुवीकरण करण्यातही ही जोडी यशस्वी ठरेल अशी शक्यता वर्तवली जाते. ही एकजूट आगामी काळात भाजप आणि शिंदे गटासमोर एक मोठं आव्हान उभे करून राज्याच्या सत्तेची समीकरणे पूर्णपणे बदलून टाकू शकते अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. मुळात थोडं वास्तव पाहूया. फक्त मुंबईची आकडेवारी गेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपा मुंबईमध्ये क्रमांक जो आहे तो पहिला आहे. सर्वाधिक आमदार भाजपाचे निवडून येतात. लोकसभेत भाजपा सेना युती विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे मविआ अशी लढत होती असेही उपाध्ये म्हणालेले आहेत. त्याचबरोबर भाजपाने मांडलेले मतांचे गणित हे कसं आहे पाहूया. आतापर्यंतची आकडेवारी जी मांडलेली आहे उपाध्येंनी ती आपण पहिल्यांदा पाहूया. भाजपाला पंधरा लाख तीस हजार आठशे त्रेपन्न मते मिळाली होती. शिवसेनेला अकरा लाख त्रेचाळीस हजार तीनशे ऐंशी, महायुतीची एकत्रित होती महायुतीची एकत्रित होती सव्वीस लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे तेहतीस, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची होती सोळा लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सव्वीस, काँग्रेसची सात लाख अडुसष्ट हजार, एकूण मते चोवीस लाख बासष्ट हजार होती विधानसभा दोन हजार पंचवीस मध्ये. त्याचबरोबर भाजपाची अठरा लाख नव्वद हजार नऊशे एकतीस, शिवसेनेची शिंदे गटाची दहा लाख होती, महायुतीची टोटल एकोणतीस लाख होती, उबाठा गटाची तेरा लाख पंच्याण्णव हजार होती, तर काँग्रेसची सहा लाख ब्याऐंशी हजार होती, तर मविआची टोटल वीस लाख सत्याहत्तर हजार होती. भाजपाची मते पंधरा लाख तीस हजार आठशे त्रेपन्न होती, शिवसेना शिंदे गटाची अकरा लाख त्रेचाळीस हजार तीनशे ऐंशी, महायुतीची एकूण सव्वीस लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे तेहतीस होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची सोळा लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सव्वीस, काँग्रेसची सात लाख अडुसष्ट हजार त्र्याऐंशी, मविआची एकत्रित होती चोवीस लाख बासष्ट हजार चारशे नऊ. विधानसभा दोन हजार पंचवीस मध्ये मनसे स्वतंत्र लढली होती. भाजपाची अठरा लाख नव्वद हजार नऊशे एकतीस, शिवसेनाची होती दहा लाख नऊ हजार त्र्याऐंशी, महायुतीची टोटल होती एकोणतीस लाख वीस मते, उबाठाची होती तेरा लाख पंच्याण्णव हजार तीनशे तीन, काँग्रेसची होती सहा लाख ब्याऐंशी हजार तीनशे बत्तीस, तर मविआची एकत्रित होती वीस लाख सत्याहत्तर हजार आठशे पस्तीस, मनसेची होती चार लाख दहा हजार सातशे पस्तीस. असे गणित भाजप नेते केशव उपाध्ये यांनी मांडलेलं आहे. दोन शून्यांची बेरीज शून्यच असते, म्हणजेच काय, दोन्ही ठाकरेंची बेरीज केली तरी ते भाजपाच्या एकूण मतांच्या आकड्याला शिवू शकत नाहीत, हे वास्तव भाजपाने अधोरेखित केलेले आहे. दोन शून्यांची बेरीज शून्यच असते अशा शेलक्या शब्दांमध्ये भाजपाने या युतीवरती निशाणा साधलेला आहे. महापालिकेमध्ये काँग्रेस सोबत नसताना केवळ मनसे उबाठा युती ही भाजपासमोर टिकूच शकणार नाही आहे असा दावा या आकडेवारीवरून करण्यात आलेला आहे. थोडक्यात सांगायचे तर काय, भावनिक लाटेपेक्षा मतांचे कोरडे वास्तव ठाकरे बंधूंसाठी आता अधिकच चिंताजनक असल्याचे भाजपाने आपल्या या आकडेवारीमधून सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा केवळ आकड्यांचा खेळ नसून आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या मराठी कार्डाला भाजप आपल्या आकडेवारीच्या कार्डाने उत्तर देणार असल्याचे आता स्पष्ट झालेले आहे.
नेमके या निवडणुकीत होतं काय? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेले नेते आहेत. गेल्या दोन दशकांपासून राज ठाकरेंनी वेगळी चूल मांडली असली तरी आता दोन्ही भाऊ एकत्रित आल्याने मराठी माणसाच्या मनामध्ये बाळासाहेबांच्या शिवसेनेची ती एक जुनी आक्रमक ओळख पुन्हा जागृत झालेली आहे. या एकीमुळे कार्यकर्त्यांमध्ये अभूतपूर्व उत्साह संचारला असून त्यांचा एक थेट फायदा मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजे बी सी एम सीच्या रणसंग्रामात होणार आहे. ठाकरे ब्रँडची ताकद आता तिथे वाढू शकते. गेल्या वीस वर्षापासून शिवसेना आणि मनसे स्वतंत्र लढत असल्याने मराठी मतांची मोठी फाटाफूट होत होती. आता ही दोन्ही शक्ती केंद्रे एकत्र आल्याने मराठी मतांचे ध्रुवीकरण थांबेल आणि एकगठ्ठा मतदान ठाकरे युतीच्या पारड्यामध्ये पडेल. राज ठाकरेंची प्रभावी वक्तृत्व शैली आणि उद्धव ठाकरेंचे संघटन कौशल्य एकत्र आल्याने आता प्रचाराची धार अधिक तीव्र होईल, ज्यामुळे विरोधकांसमोर एक मोठे आव्हान उभे राहील. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीच्या प्रयोगानंतर आता ठाकरे बंधूंच्या युतीचा एक नवा प्रयोग राज्याच्या राजकारणात घडत आहे. सध्या ही युती केवळ निवडणूक महानगरपालिकांपुरती मर्यादित असली तर या निवडणुकीमध्ये यश मिळाल्यास संपूर्ण राज्याच्या राजकारणाची एक दिशा बदलू शकते. या युतीमुळे भाजपाला आपली रणनीती बदलण्यास भाग पाडले असून ठाकरेंचा वाढता प्रभाव महायुतीसाठी धोक्याची घंटा ठरू शकतो. आणि त्याचबरोबर या युतीचा दुसरा पैलू म्हणजे उद्धव ठाकरेंना बसू शकणारा संभाव्य फटका. राज ठाकरेंची परप्रांतीयांविरोधातील आक्रमक भूमिका आणि कट्टर मराठी धोरणामुळे उद्धव ठाकरेंसोबत असलेला मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदार दुरावण्याची आता दाट शक्यता आहे. हा मतदार थेट महायुतीकडे म्हणजे भाजप, शिंदे गट यांच्याकडे वळल्यास ठाकरेंचे एक मोठे नुकसान होऊ शकते. राज ठाकरेंच्या भूमिकेला काँग्रेसने नेहमीच विरोध केलेला आहे. त्यामुळे राज उद्धव एकत्र आल्यास महाविकास आघाडीच्या ऐक्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. राज ठाकरेंचे आक्रमक हिंदुत्व आणि उद्धव ठाकरेंची बदलती मवाळ भूमिका यातील वैचारिक विसंगती मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करू शकते, ज्याचा परिणाम आता निवडणुकीच्या निकालावरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंचा हा नवा ठाकरे ब्रँड या निवडणुकीमध्ये यशस्वी होईल का? तुमचं मत कमेंट बॉक्समधून नक्कीच कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा star maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.